नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, घरकुल योजनेतील लाभार्थ्यांना घरकुल बांधण्यासाठी जर जागा उपलब्ध नसेल किंवा त्यांच्याकडे जर जागा नसेल तर अशा लाभार्थ्यांना जागा खरेदी करण्यासाठी शासनाकडून पंडित दीनदयाल उपाध्याय योजना राबवली जाते. आता या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये काही सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. तर शासनाने या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये काय नेमक्या सुधारणा केलेल्या आहेत, चला सविस्तर माहिती जाणून घेऊयात. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि नवनवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी ग्रामविकास विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणा करण्याबाबत. तर शासन निर्णयामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे पहा. तर केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण व राज्य पुरस्कृत अन्य ग्रामीण घरकुल योजनेतील घरकुल पात्र लाभार्थी केवळ जागेअभावी घरकुलाचा लाभ मिळवण्यापासून वंचित राहू नयेत म्हणून सुरू करण्यात आलेल्या पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी क्षेत्रीय यंत्रणेस खालीलप्रमाणे सूचना किंवा निर्देश देण्यात येत आहेत. तर आता क्षेत्रीय यंत्रणेस ही योजना राबवण्यासाठी किंवा या योजनेसाठी जे लाभार्थी पात्र होणार आहेत त्या लाभार्थ्यांची पात्रता निश्चित करण्यासाठी काही सूचना, काही निर्देश जे आहेत ते या शासन निर्णयाच्या माध्यमातून दिलेले आहेत. तर आता पहिली सूचना जी आहे ती म्हणजे या योजनेअंतर्गत भूमिहीन लाभार्थ्यांना 500 चौरस फूट जागा खरेदीसाठी 1 लाख रुपयेच्या मर्यादेत अर्थसहाय्य अनुज्ञेय असून लाभार्थ्याने जागा खरेदी केल्यानंतर जागा हस्तांतरण योग्य व जागेची किंमत त्याची शहानिशा तालुका स्तरीय समितीने करणे, यासाठी बाजार मूल्य याचा विचार करून संबंधित किंवा आजूबाजूच्या गावामध्ये नजीकच्या काळात झालेली खरेदी विक्री व्यवहार, बिनशेतीचे दर, गावठाणातील जमिनीचे दर, मुख्य रस्त्यावरील जागेचे दर, जागा विक्री करणारा व लाभार्थी यांच्यामधील सौदा चिठ्ठी तसेच स्थानिक चौकशी इत्यादी बाबीचा विचार करून जागा दराबाबत निर्णय घेण्यात यावा. त्यानंतर 2 नंबरची सूचना आहे म्हणजेच ब, या योजनेअंतर्गत जागा खरेदी प्रक्रियेअंतर्गत लाभार्थ्याने जागा मालकाबरोबर केलेल्या विक्री करारानंतर म्हणजेच ॲग्रीमेंट ऑफ सेल देय अर्थसहाय्य रक्कम लाभार्थ्यास अदा करण्यात यावी व लाभार्थ्याने सदर अनुज्ञेय रक्कम जागा विक्रेत्याला अदा करून सदर जागेची प्रत्यक्ष खरेदी म्हणजेच सेल डीड करण्याची प्रक्रिया पूर्ण करण्याचे तालुकास्तरीय समितीने सुनिश्चित करावे. त्यानंतरची सूचना आहे नंबर क, जागेची कमी उपलब्धता व जास्त किंमत याचा विचार करून या योजनेअंतर्गत एकापेक्षा जास्त लाभार्थी एकत्र येऊन G+1, G+2, G+3 किंवा G+4 पर्यंत बहुमजली इमारतीसाठी एकूण लाभार्थ्यांच्या एकत्रित अर्थसहाय्यातून जागा खरेदी करू शकतात, परंतु प्रति लाभार्थी प्रत्यक्ष जागेची किंमत किंवा रुपये 1 लाख यापैकी जे कमी असेल तेवढे अर्थसहाय्य देय राहील. त्यानंतर ड नंबरची सूचना आहे, निर्देश आहेत. जागेची कमी उपलब्धता व जास्त किंमत याचा विचार करून या योजनेअंतर्गत अनेक लाभार्थी एकत्र येऊन गृहसंकुले म्हणजेच हाऊसिंग कॉलनी किंवा बहुमजली गृहसंकुले म्हणजेच हाऊसिंग अपार्टमेंट साठी एकूण लाभार्थ्याच्या एकत्रित अर्थसहाय्यातून जागा खरेदी करू शकतात. परंतु प्रति लाभार्थी प्रत्यक्ष जागेची किंमत किंवा रुपये 1 लाख यापैकी जे कमी असेल तेवढे अर्थसहाय्य देय राहील. ई नंबरचा निर्देश आहे, सूचना आहे. या योजनेअंतर्गत भूमिहीन लाभार्थ्यांना 500 चौरस फूट जागा खरेदीसाठी रुपये 1 लाख च्या मर्यादेत अर्थसहाय्य अनुज्ञेय असून किमान 20 पेक्षा जास्त लाभार्थ्यांनी एकत्र येऊन उभारलेल्या हाऊसिंग कॉलनीकरिता मूलभूत नागरिक सुविधा जसे जोड रस्ता, अंतर्गत रस्ता, ड्रेनेज व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, विद्युत व्यवस्था इत्यादीसाठी जागा खरेदी करण्याकरिता अतिरिक्त 20% जागेसाठी अर्थसहाय्य अनुज्ञेय राहील. हा खर्च पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेसाठी उपलब्ध असलेल्या अनुदानातून भागवण्यात येईल. अतिरिक्त 20% अर्थसहाय्यातून खरेदी करण्यात आलेले क्षेत्र हे सामूहिक राहील. हे क्षेत्र लाभार्थी किंवा ग्रामपंचायत मार्फत खरेदी करता येईल, तथापि त्याची मालकी अंतिमतः ग्रामपंचायतीकडे राहील. तर अशा प्रकारे मित्र हो, पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेच्या अंमलबजावणीमध्ये ह्या काही सुधारणा ज्या आहेत ते शासनाने केलेल्या आहेत. या संदर्भातील ही होती महत्त्वाची अशी माहिती, महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या माहितीसाठी त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.